हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Disagree. Disagreeचा मराठीत अर्थ वेगळे मत असणे, मतभेद असणे, मान्य न होणे, असहमत असणे, वेगळे असणे, भिन्न असणे, ताळमेळ नसणे किंवा न जुळणे होत आहे. Disagreeला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I disagree with you on this matter. दुसरा वाक्य आहे, Scientists disagree about how the universe was created. तिसरा वाक्य आहे, She disagree with the decision. चौथा वाक्य आहे, We can agree to disagree. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.